हे जे औषध आहे आपलं Kurmayu Juice आणि आपलं Kurmayu जॉईंट केअर, हे खूप छान औषध आहे. एक कुठल्याही माणूस घेऊ शकतो, ज्याला Joint pain आहे, गुडघ्यामध्ये त्रास आहे, कमरेमध्ये मानेमध्ये त्रास आहे, जे गुडघ्यात गॅप पडलेले असते ना त्याच्यासाठी पण उपयुक्त आहे. शोल्डर जॉईंट असतील, मानेमध्ये त्रास असेल, कमरेत त्रास असेल, कुठल्याही पेनमध्ये घेऊ शकतो. मी सरांना दिलं होतं, खास त्यांना गुडघ्याचा पण त्रास आहे, तर आज त्यांची गुडघ्याची थोडी अलाइनमेंट केली, फक्त अलाइनमेंट केली होती, जो कडकड आवाज आहे ना तो थोडा कमी झाला याच्याने.
हो.
आता हे यांच्या आईसाठी हे घेऊन चालले. कसे कसं वाटते, कसे प्रोडक्ट आहेत?
हे मी खाल्लेलं आहे.
हां.
आता माझ्या आईसाठी घेऊन चाललोय. ती 85 वर्षाची आहे. बघू आता तिच्यावरती काय परिणाम होतो.
<laughs> तुम्हाला कसा अनुभव आला याचा?
मला अनुभव आलेला आहे.
छान अनुभव आले ना?
हां.
ओके, चला, thank you sir.
हो.
Okay, yes, बघून घ्या, एक Kurmayu joint care, Kurmayu joint care capsule आणि अमृत Juice, Kurmayu अमृत Juice, खूप चांगले प्रोडक्ट आहे.
अधिक माहितीसाठी भेट द्या व संपर्क करा 8192928686, www.kurmayuayurveda.com.